तीन ग्रंथ आहे जगात. वारकरी संप्रदायाचे मुख्य ग्रंथ तीन आहेत. एक गीता, दोन भागवत आणि तीन रामायण. जीवन जगण्याचं शास्त्र म्हणजे रामायण आहे, मरण्याचं शास्त्र म्हणजे भागवत आहे आणि जन्माचं शास्त्र म्हणजे गीता आहे. जीवन कसं जगावं याच्याकरताना आपलं जीवन सुखी करायचं असेल तर रामायणाची गरज आहे. आपण दिवसभर लक्ष्मण शक्ती आई केली, आपण पुण्यवान आहे. दुसरी गोष्ट, आजचा दिवस अतिशय महत्त्वाचा आहे. काय महाराज आजच्या तिथीला पर्वकाळ आहे? आज माघ महिन्यातील शुद्ध पंचमी आहे. आजच्या दिवशी जगद्गुरु तुकाराम महाराजाचा प्रगट दिन आहे, महाराजाची जन्मतिथी आहे. विठ्ठला किती गोष्टी सांगितल्या मी? हॅलो, एक आज लक्ष्मण शक्ती ऐकली, दोन आज तुकोबारायाचा जन्मदिवस, तीन जगाच्या मालकाचा लग्नाचा दिवस आहे आज. आज पांडुरंगाचं नाईसाहेबाचं लग्न आहे, म्हणजे वसंत पंचमी. किती गोष्टी झाल्या? तीन. चौथी गोष्ट, आपल्या सप्ताहाचा आरंभ आहे. नरसापूरचा सप्ताह म्हणजे बघायचं कामच नाही महाराज. ज्ञानदान तसंच, अन्नदान तसंच. आज जे भंडारे सुरू झाले की नाही, दहा दिवस बघायचे कामच नाही. सोयरा बी घरला आला तर चला पाराकडे म्हणायचं. नाव देवाचं अनुभवाचं कमीच नाही, फिकीरच नाही मला. आता सात दिवस नऊ दिवस, मला वाटतं यंदा दहा दिवस आहेत, दहा दिवस कमी. रामकृष्ण हरी बासुंदीपुरी, ज्ञानबा माऊली नुकतीला धावली, कमीच नाही महाराज. ज्ञानोबा तुकाराम संध्याकाळी गुलाबजाम, पिकले तया खाणे किती पंक्तीशी सुकाळ. अन्नदान करावं नरसापूर करा, मी नेहमी सांगत असतो. telangana मध्ये सप्ताह करावं नरसापूर करा. नरसापूरकराची एक जूट आहे आणि हे त्याच्यात तुमचा विजय आहे. हे सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. एका जुटीनं एका मनानं कार्य करता. अरे एकट्या कृष्णाला बाळ उचलता आला असता गोवर्धन, तर गोपाळाला सहाय्य करावं लागलं का? एकट्यानं करण्यात आनंद नाही, सगळ्यांनी मिळून करण्यात आनंद आहे. आणि दुसरं वैशिष्ट्य telangana मध्ये एवढे देशाच्या सेवेत लेकरं कोणाच गावचे नाही, ते नरसापूरच्या गावचे लेकरं. मला वाटतं जवळपास शंभरच्या पुढे सर्कल असणार. हा, देवानं भरपूर दिले महाराज, घरोघर नोकर झाले. आम्हाला हायवे करी जाऊ नका. विठ्ठला या लोकांनी परमार्थ टिकून ठेवला महाराज. हे जुने आज आज बाहेर गावचं एक बी भजन नाही तरी kirtan व्हायला की नाही, हे गावचं वैभव आहे भजनाचं. नाही तर telangana मध्ये बाहेरचे भजन आल्याशिवाय रूपवाळी सुरू होईना. आता मी रोज गावाला फिरतो की telangana त जवळपास पंचवीस गावाला kirtan आहे आमचं. बाहेरचे भजन घेऊन याचं गोत्तच देईल सगळं ते बरे गावाचं कौतुक. आणि तिसरी चौथी गोष्ट म्हणजे मी गेल्याही वर्षी म्हणलं होतं आणि याही वर्षी द्रष्ट लागेल असं मंदिराचं काम गावानं केलंय. मंदिराच्या समोरची स्टाईल फरशी पाहिली आणि मला भगवान गडावरची आठवण झाली. आखीव रेखीव कोरीव काम, हे सभा मंडपाचं काम, लाईटिंग बी तशीच वापरली महाराज. लग्नाच्या कार्यक्रमाला मांडव टाकायची गरजच नाही. काय मी थोडी गडबडी केली, इथंच केलं असतं तर बरं झालं असतं. योगा योग गावकरी मंडळीला पुन्हा अंतःकरणापासून धन्यवाद. आणि पहिला दिवस आहे असं वाटणार समाज गच जमलाय मला, मंडप भरून समाज येणार. तर पहिल्या दिवशी एवढे लोक येत असते. कोणी म्हणते आज तो सुरू झाले, आज तर सुरू झाले, बघाईल की मग जाईल की मग दिवसभर शक्तीला बसला, मग इळभर बी बसावं कीर्तनाला बसावं, पडल्या पडल्याच ऐकू येते म्हणते. बरं आज काय केवढा मोठा मांडव गच भरलाय. नाही तर काही काही गावात का नाही मंडप मोठा असते, भला मोठा मांडव मध्ये पाचच पांडव, सांगाव समान ऐकाव खांबान. तेव्हा किती आनंद आहे, मस्त आहे बघा, किती तरुण पोरं बसले, तेव्हा असे तरुण लेकरं कीर्तनात बसले का नाही आनंद वाटतंय. पुन्हा एक बार गावकरी मंडळाला धन्यवाद. गेल्या वर्षी सेवेचा योग आला आणि याही वर्षी सेवेचा योग आला. असंच प्रेम टिकून ठेवा. पहिला दिवस असल्यामुळं गाथ्यातल्या पहिल्या क्रमांकाचा अभंग निवडला आहे. कीर्तनकाराला दिवसाचं भान असलं पाहिजे, कोणताही अभंग घ्यायला जमत नाही. पहिला दिवस सोडून जर आम्हाला मध्ये घातलं का नाही मग कोणी कोणी कसंही आठ तास हाणता येतो. हा, पण तुम्ही पहिला दिवस सोडून नाही गेला ना. पहिल्या कीर्तनकाराला बंधन असतं, शेवटच्या कीर्तनकाराला बंधन असतं. पहिल्या दिवशी कीर्तनकार आणि शेवटच्या दिवशी कीर्तनकार बंधनातले. पहिल्या दिवशी मंगलाचरण झालं पाहिजे आणि काल्याला कृष्ण चरित्र सांगितलं पाहिजे. विठ्ठला विठ्ठला.
तुकोबाराच्या गाथ्यात चार हजार ब्याण्णव अभंग आहेत. त्या चार हजार ब्याण्णव अभंगाची सुरुवात पहिला अभंग आहे समचरण दृष्टी विटेवरी साजिरी. आज तुकोबाराय जगाच्या मालकासमोर मागणी मागतात, भगवान ज्याचे पाय समान आहे, ज्याची दृष्टी समान आहे आणि जो देव विटेवर उभा टाकलाय त्याच्या चरणापाशी आमची चित्तवृत्ती अखंडित राहू, तेथे माझे हरिवृत्ती राहू. तुकोबाराय आणखी काही व्यवहारातल्या गोष्टी मागा. महाराज म्हणजे नको. आणि न लगे माईक पदार्थ. माईक शब्दात अर्थ हे माईक नाही बरं. माईक कशाला म्हणतात? जे आधी नव्हतं, पुढे राहणार नाही, मध्येच दिसते त्याचं नाव माईक. नाही आधी अंती अवसान येरते माईक दुःखाचे जगती, नाही आधी अंती अवसान, म्हणून अनेक न लगे माईक पदार्थ तिथं नको, तेथे माझे अर्थ नको देवा. महाराज काही खुर्ची मागा, खुर्ची म्हणजे पद. महाराजले नको का? ते दुःखाला कारण आहे. पद जास्त दिवस टिकत नाही आणि एक बार पदावर बसलेल्या माणसाला खुर्ची सोडा वाटत नाही. पदावर खुर्चीवर बसलेल्या माणसाला भोयला बसू वाटत नाही. पण पद येऊच नाही ना, आलं कायम टिकणारं पद राहावं. आणि कायम टिकणारं पद कोणतं आहे आता? केवढाही सरपंच झाला पाच वर्ष, आमदार झाला पाच वर्ष, मंत्री झाला पाच वर्ष. पण पाच वर्षाचा काळ होऊन बी गेला तर आमच्या महाराष्ट्रात पुन्हा येईलच म्हणते, म्हणजे ते सोड वाटत नाही ना. आता किती गोंधळ महाराज राजकारणाचा, पद सोडू वाटत नाही. तुकोबाराय म्हणजे ह्याच्या पदापेक्षा दुसरं पद आम्हाला काय करायचं? महाराजकीचं पद किती दिवस? सरपंच की पाच वर्ष, आमदार की पाच वर्ष झाले की माजी शब्द लागते, माजी सरपंच, माजी आमदार, माजी खासदार. किती दिवसाला महाराज माजी होते? माजी महाराज रिटायरमेंट नाहीच की हो. चलायला तिथं उचलून आणून बसविते, दाम देते, एवढी भारी कुठं सोय आहे का हो? म्हणजे ह्याचा अर्थ हे पद अविनाशी आहे, त्याच्यामुळं ते ब्रह्मदेवाचे पद नको. ब्रह्मादिक पदे दुःखाचे शिरारी ते ते दूषित धनी दूषित. देवाने विचारलं महाराज का नको? ते महाराजांना सांगितलं, तो का म्हणे त्याचे कळले आम्हा वर्म. त्या माईक गोष्टीचं त्या पदाचा आम्हाला वर्म कळालं. ते पद कसे? जे जे कर्म धर्म नाशिवंत, ते नाशिवंत आहेत. म्हणून अनेक नलगे माईक पदार्थ ते ते माझे अर्थ नको देवा. असा अभंगाचा शब्दशः सरळ भावार्थ आहे. थोडं सविस्तर चिंतन करण्याचा प्रयत्न करूया. हात मोकळे करा, टाळी वाजवून भजन करा. विठ्ठला विठ्ठला.
आजच्या अभंगात तुकोबाराय जगाच्या मालकाकडे मागणी मागत आला. ऐकणारे माणसं हुशार आहेत. महाराज, संत मागत नाहीत, आज कसे मागायले? या मृत्यू लोकात तीन लोक राहतात. एक देव राहते, दोन संत राहतात, तीन जीव राहते. ऐका बरं, तिघाच्या स्वभावात बदल आहे. जीवाचा स्वभाव वेगळा, देवाचा स्वभाव वेगळा आणि संताचा स्वभाव वेगळा. तिघाचे स्वभाव सांगतो. सतत मागत राहणं हे जीवाचा स्वभाव आहे. काहीच न मागणं हे संताचा स्वभाव आहे. आणि न मागणाऱ्याला मागाय भाग पाडणं हे देवाचा स्वभाव आहे. तुम्हाला तिघाचे स्वभाव सांगितले. पहिला स्वभाव सामान्य लोकांचा, मागतच राहते, किती बी येऊ द्याच म्हणते, नग म्हणीच ना, त्याची कधीच पायरी भरना. और एक माग म्हणण्यावरच राहते. या लोकात जेवढे जीव म्हणून जन्माला आले, गरीब असो श्रीमंत असो, सगळे मागण्यावरच आहेत. हातच पुढे करते. किती दान दिला माणसं नग म्हणते, येऊ द्याच म्हणा. गरीब मागतील असं नाही, श्रीमंतही मागाले, मागले की नाही? नाही म्हणा, मला पैशाची गरज नाही, पाच वर्षाला याले कुणाच्याही पाया पडाले. शेंबडं कळना, मेकडं कळना, म्हातारं कळना, पायात जोडा आहे कळना, कुणाच्याही पाया पडाले. हे काय पाया पडणं म्हणजे काय? पाया पडणं म्हणजे मागणंच आहे. पाच वर्षाला एकदा येऊन पाया पडतंय आणि एक बार गुलाल लागला पाच वर्ष हिला पाया पडायला लागतंय. पण आपण हुशार झालं पाहिजे. त्यांना आलं आणि असं करू लागलं, आपण असं केलं पाहिजे का? त्याची चाल तुम्हाला माहित आहे का? सुरुवातीला असं करते, एक बार गुलाल लागला ना आपण पाया पडायला गेलं, त्याच्यामुळं पुढारी असो की नेते असो, राजकारणा क्षेत्रात समाजकार्यात असो, जीवाचा स्वभाव ते मागत राहणार, सतत मागत आहे, त्याचं नाव जीव. मोठे महाराज दृष्टांत सांगायचे, किती बी द्या जावायची भरती होईना, मागण्यावरच राहते. लय जात वंगळ कुणाची, इथं कोणी नाही की ते बी येऊ द्याच म्हणते. वैशाख महिन्यात लग्न झालं पोरीचं, आंब्याचे सीझन होतं. बापाला वाटलं पोरगी आले, ल घरी होती तर आंबे खात होती, आता पोरीचं लग्न झाले, पोरगी नांदा गेले, मग असते तर आंबे खाली असते. डालभर आंबे भरून गड्याच्या डोसक्यावर देऊन बापाना आंब्याची डाल वाट लावली. कुठं? पोरीच्या घराला. काय पोरीला भूषण म्हणचाल, दहा बायाला म्हणलं नाही, माझ्या बापानं आंब्याची डाल दिली वाट लावून, माझ्या बापानं आंब्याची डाल वाट लावून दिली. मग ह्या नवऱ्यानं बरं झालं बाका झालं म्हणा की नाही.
माझ्या बापानं आंब्याची डाल दिली, माझ्या बापानं आंब्याची डाल दिली. हे जावाई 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 कोणाला म्हणते? किती करा जा वाई, त्याचं नाव डाल दिले डाल दिले डाल दिले. मिरवालेस म्हणला आंब्याची डाल दिली असेल की काय आंब्याचं झाड दिले का? त्या पोरीचा टेप बंद झाला आणि ह्याचं सुरू झालं. डाल दिले डाल दिले झाड दिले डाल दिले डाल झाड दिले का? लावली पोरीनं पोरी. बाप्पा आणि तुमचे जावाई म्हणत की आंब्याचं झाड दिले का डालच दिले. बाप म्हणला मला काय दहा पुरी आहेत का? एकटंच लेकरू तुला नाही तर कुणाला देऊ म्हणला. मग पंचवीस आंब्याचं बुड आहे म्हणला, तुझ्यापेक्षा जास्त दिले का म्हणला. गोटी आंब्याचं बुड तुलाच वर्षाला तर आंबे उतरण्याचं एक आंबा आम्ही खाणार नाही, गोटी आंबा तुझ्याच नाव. पोरगी जर खुश झाली म्हणून चाल लगेच बाप नवऱ्याला म्हणाले म्हणल्या म्हणल्या झाड दिले, म्हणल्या म्हणल्या झाड दिले का नाही, म्हणल्या म्हणल्या झाड दिले. आता तर हे बरं झालं म्हणा, झाड दिले झाड दिले वावर दिले का म्हणणार. तुमच्या काय ध्यानात आले? मूळ स्वभाव नाही, मूळ स्वभाव नाही, मूळ स्वभाव नाही. आधी होता वाग्या, दैवयोगे झाला पाग्या, त्याचा येडपट नाही, मूळ स्वभाव मूळ स्वभाव. हे सामान्य लोकांचा स्वभाव आहे, मागतच राहते ते सामान्य जीव. मुद्दा संपला माझा. दुसरा मुद्दा आहे संत जीव आहे. साधू संताचा स्वभाव आहे काहीच मागायचं नाही, भक्ती कमी करायची नाही ना अपेक्षा कुठलीच ठेवायची नाही. आणि काही नाही मागणे, सुख संपत्ती राज चाड धने, साकडे पडेल तुझ जेणे तुझी भक्ती विने माय बापा. भजन कमी करायचं नाही पण देवाला मागायचं काहीच नाही. नाही आम्हा चिंता वस्त्राया पोटाची, आमुची पांडुरंग पांडुरंग. खाला असो, प्याला असो, लेवायला असो, निसायला असो, कसलीच फिकीर नाही. पण देवाला कधी मागितलं, हे जीवन संताचं आहे. याच्या पुढे बोलू का? ऐका बरं, संत मागत नाहीत आणि जे मागतात ते संत नाहीत. तू म्हणताल मग दोन तास kirtan सांगते ती kirtan का? संत नाही. तुमची चकली कुठं व्हाले? त्या दोघाला बी एका चष्म्यातून बघायला म्हणून धोके खाला. तुमच्या चष्म्याचे नम्र वाढवा. kirtan करीशी तरी कीर्तनकारची होशी, परी वैष्णव न होशी. अरे जना, संत जीवन असं आहे महाराज, मागणी आवडत नाही, मागणीच्या विरोधातलं जीवन आहे. तुकाराम महाराज म्हणले, तुका म्हणे करी ब्रह्मांड ठेवणे, हात पसरी जेणे ढीग त्याचे, हात पसरी जेणे ढीग त्याचे. तुका म्हणे करी ब्रह्मांड ठेवणे, तुका म्हणे करी ब्रह्मांड ठेवणे, तुका म्हणे करी ब्रह्मांड ठेवणे, हात पसरी जेणे ढीग त्याचे, हात पसरी जेणे ढीग त्याचे. तुका म्हणे करी ब्रह्मांड ठेंगणे, हात पसरी जिने. एक प्रसंग सांगतो. तुकाराम महाराज भंडारा डोंगरावर भजन करीत बसले असताना छत्रपती शिवाजी महाराज महाराजाच्या समोर गेले आणि महाराजाला म्हणले, महाराज तुम्हाला मला काही देव वाटायला आहे, काय द्यायचं? सोनं नाणं माणिक मोती हे पाचू हे आणलेत म्हणले आम्ही. तुकोबाराय म्हणले, राजे याची आम्हाला गरज नाही. देवट्या छत्री घोडे येतो बऱ्याच न पडे. शिवाजी महाराज म्हणले, तुकाराम महाराज मी राजा आहे राजा, आणि तुम्हाला राजा द्यायला आलो. तुकाराम महाराज काय म्हणले, तुम्ही महाराष्ट्राचे राजे असतात, आम्ही तिन्ही लोकाचे राजे आहेत म्हणले. तुका म्हणे आम्ही राजे त्रिलोक्याचे, परी नाही कोणाचे उणे पुरे. शिवाजी महाराज म्हणे तुम्हाला दिल्यास मी वापस नेणार नाही, इथून वापस नेणार तुम्हाला देणार. तुकाराम महाराज म्हणे मी घेणार नाही. दोघांच्या मध्ये वादामध्ये ते भंडाऱ्या डोंगरावर ते पुरून ठेवलं. तुकाराम महाराजांना घेतलं नाही, शिवाजी महाराजांना वापस नेलं नाही, ते सोनं नाणं आणलेलं भंडाऱ्यात पुरून ठेवलं. आता कुठं पुरलंय ते मला ठाव आहे, पण मी सांगा ना. आता उद्या सप्ताह, आता दहा दिवस सप्ताह आहे, इथून निश्चित लगेच. तुकाराम महाराज मागण्याच्या विरोधातले होते. ऐका, जीवाचा स्वभाव सतत मागणं, संताचा स्वभाव कधीच न मागणं. आता तिसऱ्या देवाचा स्वभाव बघून अभंगात प्रवेश करू. देवाचा स्वभाव असा आहे, नाही मागणाऱ्याला मागाय लावणं, मागतय त्याच्याकडे तोंड फिरविणं.